राज का तेंदी तेंदी मी काय बघणार कसं काय त्यात बघण्यासारखं काय आहे राज ठाकरे यांनी शिवाजी प्रखले कॅफे खोललेलं एवढंच मला माहिती आहे तिथे लोक पणाला येत असतात सातत्यानं आणि तो, तो सगळ्यांसाठी खुला आहे आणि चांगली गोष्ट आहे राजकारणामध्ये असं चहापान होत असतं आणि चांगला कॅफे असेल असेल तर लोक जातेत राहतात लोकांनी छान नजारासमोर पाहायला मिळतो बसायला जागा मिळते उत्तम <laughs> गोपीनाथ गोपी मुंडे यांच्यावर एकत्र आले तर मग करावा स्वतः त्यांनी पुढाकार घ्यावा ना गोपीनाथराव मुंडे यांच्यावरती आमचंही प्रेम होतच ना गोपीतराव गोपीनाथराव मुंडे हे त्या काळात युतीचे समर्थक होते युती उभी करण्यामध्ये टिकवण्यामध्ये